नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वतःचं हक्काचं घर होण्यासाठी स्वामींची अतिशय प्रभावशाली सेवा आपण बघणार आहोत. बघा, मी तीच सेवा तुमच्यासोबत शेअर करते ज्या सेवेचा अनेक स्वामी भक्तांना, असंख्य लोकांना अनुभव आलेला आहे आणि ते अनुभव सिद्ध सेवाच मी तुमच्यासोबत शेअर करते. त्याच्यामुळे आजची जी सेवा आहे त्या सेवेने अनेक स्वामी भक्तांना अनुभव आलेला आहे, त्यांचं स्वतःचं हक्काचं घर झालेलं आहे. आधी म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त त्यांना मिळालेलं आहे. म्हणजे असतं ना की आपलं माझं 2 खोल्यांचं घर, पण तेवढी अपेक्षा राहून मोठं घर, त्याच्यापेक्षा मोठं घर त्यांचं झालेलं आहे. बऱ्याच अडीअडचणी आपल्याला घर बांधताना येत असतात आणि मेन सिटीमध्ये जर घर करणं किंवा घर बांधणं ही काही खायची गोष्ट नसते. खूप अडीअडचणी आपल्याला येत असतात आधीमध्ये. मग बँकेचे लोन असेल किंवा घरगुती काही म्हणतो ना की प्रॉब्लेम असतात, भावाभावांचं जे काही भांडण वगैरे असतं ते त्या पण गोष्टी मॅटर करतात. सोबतच पैशाचा प्रॉब्लेम असतो, बांधकाम कामगार जे असतात ते वेळेवर येत नसतात किंवा लोन पास होत नसतं, पैशामुळं काम थांबलेलं असतं किंवा कधीकधी मालामुळे म्हणजे माल येत नाही म्हणून त्याच्यामुळे काम थांबलेलं असतं. असं बऱ्याच अडचणी असतात. आणि सगळ्यात मेन प्रॉब्लेम म्हणजे आपल्या कागदपत्र किंवा पैसा हा मेन प्रॉब्लेम असतो. आणि मेन सिटीमध्ये आपलं घर होणं ते पण स्वतःच्या हिमतीवर हे खूप मोठी गोष्ट आहे. पण म्हणतो ना की प्रत्येक गोष्ट करण्यासाठी किंवा जी गोष्ट आपल्याला पाहिजे ते मिळवण्यासाठी आपल्याला कष्ट तर केलंच पाहिजे, कष्टाशिवाय पर्याय नाही. मी असं म्हणणार नाही की तुम्ही ही सेवा करा आणि तुमचं घर होईल, अजिबात नाही. तुम्हाला कष्ट करणं आहे, लक्षात घ्या. महाराजांनी सुद्धा आपल्याला सांगितलं आहे, जिथे कष्ट करतो तिथे जो प्रामाणिक कष्ट करतो त्याच्यासोबत मी अखंड असतो, कायम त्याच्या पाठीशी असतो. ज्यावेळी तुम्ही कष्ट करताय, पण बघा कष्टाला जर नशिबाची साथ असेल तर नक्कीच कोणतीही समस्येतून आपण 100% बाहेर पडतो, कितीही कठीण इच्छा आपली पूर्ण होते. म्हणून जर तुम्ही कष्ट करताय पण कष्टाला नशिबाची साथ नसेल तर तुम्ही ही सेवा नक्की करा. भले तुम्ही बऱ्याच वर्षापासून घर बांधायचा प्रयत्न करताय, अर्धवट घर राहिलेलं असेल तर तुम्ही ही सेवा आजपासून चालू करा. 100% नव्हे 101% तुमचं 6 महिन्याच्या आत घर होईल आणि तुम्ही स्वतःच्या हक्काच्या घरात राहायला जाल. इतकी प्रभावी ही सेवा आहे. पण सेवा करत असताना मनापासून श्रद्धेने करा. एखाद्याने सांगितले म्हणून उगाच करायची म्हणून करू नका. जेवढी पण मी सेवा सांगणार आहे तेवढी सगळी सेवा तुमच्या हातून घडली पाहिजे, अर्धवट सेवा अजिबात करू नका. तर बघा, कधी कधी असं होतं ना की आपण महाराजांच्याकडनं खूप अपेक्षा करतो, पण आपण ज्यावेळी आपल्या सेवेची वेळ येते सेवा करण्याची त्यावेळी आपण मागे हटतो. हे पूर्णपणे चुकीचं आहे. महाराजांना असा भक्त अजिबात आवडत नाही, लक्षात घ्या. महाराजांची सोबत असणं कधी कधी इच्छा पूर्ण होण्यापेक्षा पण ना महाराजांची आपल्या पाठीशी असणं, आपले सोबत महाराज असणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे ही सेवा तुम्ही नक्की करा. तुमच्या कष्टाला, तुमच्या नशिबाला नक्कीच साथ देतील महाराज आणि तुमचं घर जे आहे ते लवकर पूर्ण होईल. आता काय करायचं बघा, तर सगळ्यात पहिले तुम्ही आता घर म्हटलं की सगळेच आले, तर नवरा बायकोने तुम्हाला दोघांनी मिळून जोडीने स्वामींच्या केंद्रात मठात पहिल्यांदा जायचं आहे. गुरुवारच्या दिवशी तुम्ही जाऊ शकता. जाताना नारळ, खडीसाखर, फूल न्यायचं आहे, अगरबत्ती न्यायची आहे आणि त्याच्यानंतर तिथे जाऊन महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे, विनंती करायची आहे, महाराजांच्या समोर झुकायचं आहे, मुजरा करायचा आणि महाराजांना प्रार्थना करायची की महाराज मी उद्यापासून ही सेवा चालू करते, माझं स्वतःचं हक्काचं घर होण्यासाठी जे काही घर बांधताना माझ्या आयुष्यामध्ये जे अडचणी येत आहेत, प्रॉब्लेम येत आहेत, ते सगळे प्रॉब्लेम दूर होऊ देत आणि माझं स्वतःचं हक्काचं घर लवकर पूर्ण होऊ दे, त्या घरात मला तुमची सेवा करायला मिळू दे, अशी महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. दोघांनीही प्रार्थना करायची. तो नारळ खडी साखर तिथेच अर्पण करायचं आणि तुम्हाला घरी यायचं. आता लक्षात घ्या, हा संकल्प नाही, संकल्प आपल्याला दुसऱ्या दिवशी सेवा करताना करायचा आहे. ही फक्त महाराजांना विनंती झाली, महाराजांना जाऊन सांगायचं की म्हणजे विनंती करायची की माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्या वगैरे, असं महाराजांना विनंती करायची आणि तुम्ही घरी यायचं आहे. लक्षात घ्या, जोपर्यंत आपलं घर होत नाही तोपर्यंत ही गोष्ट कुणालाही सांगायची नाही की मी सेवा करते, किंवा केंद्रातून येताना किंवा आधीमध्ये कुठेही तुम्हाला हे बोलायचं नाही आहे की मी माझं घर बांधण्यासाठी मी ही सेवा चालू केलेली आहे, असं तुम्हाला चुकूनही कुणापाशी बोलायचं नाही. तुमच्या घरात माहीत असलं तर ठीक आहे, कारण ते आपलीच माणसं आहेत, पण इतर घराव्यतिरिक्त तुम्हाला इतर कुणालाही तुमच्या या सेवेबाबत सांगायचं नाही आहे. लक्षात आलं? तर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर आता सेवा काय करायची? आता दुसऱ्या दिवशीपासून तुम्हाला सेवेला चालू करायचं आहे. सगळ्यात पहिले संकल्प करायचा. <clears throat> जोडीने पहिल्या दिवशी जर तुम्ही सेवा केली, म्हणजे संकल्प जर जोडीने केला किंवा नाही, जर तुम्ही फक्त एकट्याने जरी संकल्प केला तरी चालेल, काही हरकत नाही. संकल्प करायचा. सगळ्यात पहिले आपल्या घरामध्ये महाराजांचं अधिष्ठान असणं खूप महत्त्वाचं आहे. फोटो, मूर्ती असणं महत्त्वाचं आहे. नसेल तर नक्की महाराजांना तुम्ही घरात आणा. महाराज बघा, तुमच्या घरात महाराज आले तर 100% तुम्ही स्वतःच्या घरात महाराज तुम्हाला नेतील, यात काही शंका नाही. त्याच्यामुळे महाराजांचा फोटो किंवा मूर्ती नसेल तुमच्याकडे तर नक्की आणा, त्यांची पंचोपचार पद्धतीने प्राणप्रतिष्ठा करा, पूजा करा. आता सेवा करत असताना महाराजांची पूजा करायची आहे, पंचोपचार पद्धतीने अभिषेक वगैरे करायचा, त्यानंतर धूप दीप अगरबत्ती वगैरे सगळी पूजा करून घ्यायची आणि संकल्प करायचा. आता संकल्प करत असताना तुम्ही जेवढ्या जेवढ्या सेवा, जी सेवा कशा, आता संकल्प करत असताना तुम्ही सगळ्यात पहिले तुमचं नाव बोलायचं, गोत्र बोलायचं, गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं. आणि संकल्प कसा करायचा तर उजव्या हातावरती पाणी, फूल, अक्षदा, हळद कुंकू ह्या सगळ्या गोष्टी घ्यायच्या. संकल्प सोडायचा आहे तुम्हाला. तर नाव, गोत्र वगैरे बोलून झाल्यानंतर तुमची इच्छा बोलायची. आता इच्छा म्हणजे तुम्ही कशासाठी सेवा करायचं, तुमचं घर होण्यासाठी. आणि महाराजांना सांगायचं की महाराज मी आजपासून ही सेवा चालू करते आणि ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे आणि माझ्या स्वतःच्या हक्काच्या घरामध्ये लवकर राहायला जाऊ दे, माझं घर लवकर पूर्ण होऊ दे, अशी महाराजांना विनंती करायची, प्रार्थना करायची आणि संकल्प सोडायचा. संकल्पाचं जे पाणी आहे ते तुम्ही तुळशीमध्ये टाकू शकता, सॉरी कोणत्याही झाडाला घालायचं आहे, तुळशीला नाही झाडाला घालायचं आहे. तर हा संकल्प झाला. आता संकल्प केल्यानंतर तुम्हाला सेवेला चालू करायचं आहे. आता सेवा कोणती करायची बघा, संकल्पयुक्त तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचे आहे. जोपर्यंत तुमचं घर होत नाही तोपर्यंत तुम्हाला संकल्पयुक्त गुरुचरित्र पारायण करायचे आहे. आता महिन्याला एक असं तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. आता मी प्रत्येक सेवा डिटेलमध्ये सांगते, व्हिडिओ थोडा मोठा होईल <clears throat> पण सगळं मी व्यवस्थित सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या कोणत्याच तुम्हाला प्रश्न उरणार नाही. आता पहिली सेवा जी आहे ती संकल्पयुक्त गुरुचरित्र पारायण. आता गुरुचरित्र पारायण आपले गुरुमाऊलीसुद्धा नेहमी सांगतात की ज्या घरामध्ये वर्षभरामध्ये 7 गुरुचरित्र पारायण होतात त्या घरामध्ये कधीच कोणती समस्या येत नाही. कितीही मोठ्या अडचणीतून ते भक्त जो आहे तो मुक्त होतो आणि कायम महाराष्ट्राच्या पाठीशी असतात. त्याच्यामुळे संकल्पयुक्त आपली एखादी इच्छा पूर्ण व्हावी असेल तर संकल्पयुक्त गुरुचरित्र पारायण तुम्हाला करायचं आहे. आता महिन्याला एक असं गुरुचरित्र पारायण तुम्हाला करायचं आहे. आता आजपासून चालू केलं आहे, म्हणजे आता ह्या महिन्यात तुम्ही चालू केले तर पुढच्या महिन्यात तुम्ही दुसरं म्हणजे दुसरं पारायण, मग तिसरं, असं महिन्याला एक पारायण तुम्हाला करायचं आहे. आता ताई महिन्याला मीच करायचं का, तर नाही. बघा घर सगळ्यांचं आहे. या महिन्याला जर तुम्ही पारायणाला बसलात तर दुसऱ्या महिन्यात तुमचे मिस्टर बसू शकतात, तिसऱ्या महिन्यात तुमची मुलगी करू शकते. अगदी कोणीही जोपर्यंत घरात घर होत नाही ना तोपर्यंत तुम्ही ज्या पण घरामध्ये राहताय, रेंटच्या घरामध्ये असो, जिथे पण राहताय तिथे तुमच्या घरामध्ये महिन्याला एक गुरुचरित्र पारायण झालंच पाहिजे, लक्षात घ्या. मग तुम्ही कोणीही करा, ह्या महिन्यात तुम्ही करा, पुढच्या महिन्यात मिस्टर, त्याच्या पुढच्या महिन्यात मुलगी, असं कोणीही करू शकतं, असं काही याला नियम बंधन नाही. ठीक आहे. तर गुरुचरित्र पारायण कसं करायचं आहे याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्की बघा आणि त्याच्यानुसार तसंच अगदी गुरुचरित्र पारायण तुम्ही करू शकता. तर ही झाली पहिली सेवा. दुसरी सेवा म्हणजे आता संकल्प केल्यानंतर आता रोज तुम्हाला घरामध्ये एक वेळेस पुरुषसूक्त आणि एक वेळेस स्त्रीसूक्त वाचायचं आहे. आता ही सेवा कोणीही करू शकतं असं काही नाही, पण शक्यतो कर्त्या पुरुषांनी जर केली तर अतिशय उत्तम. तर बघा आता सेवा कोणीही करू शकतं, माझं असं काही नाही, पण म्हणलं जातं की कर्त्या पुरुषांनी जर ही सेवा केली तर त्याचे लाभ अधिक होतात. त्याच्यामुळे श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त तुम्हाला एक वेळेस म्हणायचं आहे, जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते 2 वेळेस तुम्हाला पठण करायचं आहे. आणि बघा आता गुरुचरित्र पारायण हे 7 दिवसाचं असतं, पण ह्या बाकीच्या ज्या काही सेवा आहेत त्या तुम्हाला रोज करायच्या आहेत, लक्षात घ्या. गुरुचरित्र पारायण आपल्याला 7 दिवसात संपून जातं, कधी कधी 3 दिवसाचं पण असतं, पण म्हणजे तुम्हाला शक्य झालं तर. पण 7 दिवसीय गुरुचरित्र पारायण घरामध्ये करण्यास माऊलींनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे 7 दिवसामध्ये आपलं गुरुचरित्र पारायण होतं. ती काही आपली रोज सेवा नसते, फक्त महिन्यातून एकदा. पण ह्या बाकीच्या ज्या काही सेवा आहेत, पुरुषसूक्त, श्रीसूक्त किंवा व्यंकटेश स्तोत्र, ह्या सेवा ज्या आहेत त्या तुम्हाला रोज करायच्या आहेत, लक्षात घ्या. तर व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला रोज 2 वेळेस वाचायचं आहे. पुरुषसूक्त, श्रीसूक्त एक एक वेळा तुम्हाला वाचायचा आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे विश्वकर्मा चालिसा. बघा, या जगाचे हे विश्व ज्याने निर्माण केलं ते म्हणजे विश्वकर्मा राजे जे आहेत ते त्यांची सेवा जर तुमच्या घरामध्ये घडेल तर 100% कितीही प्रॉब्लेम असो, तुमच्या घरामध्ये घरासाठी कितीही अडथळे येत असतील ते 100% अडथळे दूर होतात आणि 6 महिन्याच्या आत तुमचं घर पूर्ण होईल यात काही शंका नाही. पण आता विश्वकर्मा चालिसा कशी वाचायची ही पण आपल्याला रोज वाचायची आहे, रोज 3 वेळेस तुम्हाला वाचायचं आहे. तर बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये विश्वकर्मा देवांचा फोटो किंवा मूर्ती असेलच असं नसतं. त्याच्यामुळे तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे, त्यांचं प्रतीक म्हणून तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. आता ज्या दिवशी संकल्प केला त्याच दिवशी हे पण करायचं. थोडेसे तांदूळ घ्यायचे, तांदळावरती देवघरामध्ये ते तांदूळ ठेवायचे, त्या तांदळावरती ती सुपारी ठेवायची, त्याची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची. आता ही सुपारी कशाची आहे तर विश्वकर्मा देवतांची प्रतीक म्हणून आपण ती सुपारी पूजतोय. तिचीसुद्धा पंचोपचार पद्धतीने पूजा करायची, धूपदीप अगरबत्ती. आणि ह्या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर विश्वकर्मा चालिसा रोज तुम्हाला 3 वेळेस पठण करायचं आहे. लक्षात घ्या, 3 वेळेसच पठण करायचं. एक वेळा म्हणू का ताई, 2 वेळा नाही, 3 वेळेस तुम्हाला विश्वकर्मा चालिसा म्हणायचे आहे. एक वेळा पुरुषसूक्त, श्रीसूक्त, 2 वेळेस व्यंकटेश स्तोत्र आणि नवनाथ भक्तिसार पारायण. जेवढे वेळेला तुम्हाला शक्य होईल तुम्हाला हे पारायण करायचं आहे. एक दिवसामध्ये पण करू शकता. नवनाथ भक्तिसार पारायण जो आपला नित्यसेवेचा दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये जो आपला ग्रंथ मिळतो, तर माझ्याकडे तो सध्या नाही आहे, पण मी तुम्हाला स्क्रीनवरती देईल. तर तो ग्रंथ आहे, जवळच्या दिंडोरी प्रणित केंद्रामधून तुम्ही आणू शकता. तर तो त्या ग्रंथाचं पारायण तुम्हाला करायचं आहे. तर ह्या एवढ्या सेवा ज्या आहेत तर तुम्हाला आपल्या घरासाठी, आपलं घर पूर्ण होण्यासाठी तुम्हाला करायच्या आहेत. लक्षात घ्या, परत एकदा सांगते, गुरुचरित्र पारायण तुम्हाला एक वेळेस संकल्पयुक्त एक वेळेस महिन्याला एक असं करायचं आहे. रोज संकल्प केल्यापासून तुम्हाला श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त वाचायचं आहे. त्याच्याचबरोबर तुम्हाला विश्वकर्मा चालिसा 3 वेळेस वाचायचे आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला नवनाथ भक्तिसार पारायण हे याचंसुद्धा पारायण जेवढ्या वेळेला जास्त जमेल, जेवढा जास्त शक्य होईल तेवढं तुम्हाला हे पारायण करायचं आहे. तर अशा प्रकारे ही सेवा करायची आहे. संकल्पयुक्त सेवेमध्ये तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे, परान्न वर्ज्य करायचा आहे. आता बघा, ज्यावेळी आपण एखादी इच्छा, एखादं काम होण्यासाठी एखादी सेवा करत असतो त्यावेळी आपण परान्न वर्ज्यच केलं पाहिजे. खरंच सांगते, परान्न खूप मोठा दोष आहे आणि इतरांचे दोष आपण लावून घेत असतो. त्यांच्या अन्नातून आपल्याला त्यांचे दोष लागत असतात. ऑलरेडी आपले दोष कमी करण्यासाठी आपण सेवा करत असतो, पण त्यांचं अन्न खाऊन आपण त्यांचे दोष पण आपल्याला लावून घेत असतो. त्याच्यामुळे परान्न वर्ज्य करा. कारण खरं सांगू का, परान्न जर तुम्ही खात असाल तर तुम्ही जी पण सेवा करताय ना त्याचे 100 पटीने फळ तुम्हाला अजिबात मिळत नाही. त्याच्यामुळे आणि इच्छा लवकर आपली पूर्ण होत नसते, इच्छा पूर्ण व्हायला विलंब लागत असतो, कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम येतात, असं होत असतं. त्याच्यामुळे परान्न पूर्ण कडकडीत वर्ज्य करा. कधीतरी कुठेतरी खायची वेळ आली तर 3 वेळेस गायत्री मंत्र बोलायचा आणि मग ते परान्न खायचं. आता स्वतःचं पैसे देऊन, आता तो कधीकधी आपण म्हणजे बाहेर जेवतो वगैरे, पण स्वतःचे पैसे देऊन जर तुम्ही हॉटेलमध्ये वगैरे काही खाल्लं तर ठीक आहे, इतरांच्या पैशाने तुम्ही काहीही खायचं नाही. तर हे झालं. आणि ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही, पण मांसाहार वर्ज्य करा, परान्न वर्ज्य करा. आणि ज्यावेळेस तुमचं मासिक धर्म सुतक विटाळ येईल त्यावेळी सेवा स्किप करा, परत तुम्ही सेवा चालू करू शकता. ठीक आहे. तर आता ह्या सेवा तुम्ही नक्की करा. खरंच सांगते, असंख्य स्वामी भक्तांना या सेवेचा अनुभव आलेला आहे. तर केंद्रामध्ये आपण ज्यावेळी पण जातो ना, ह्या सेवेने खूप जणांना म्हणजे अनुभव, खूप जणांनी अनुभव शेअर केलेले आहेत की विश्वकर्मा चालिसा अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे किंवा सेवा आहे खूप खूप. आणि पुरुषसूक्त, श्रीसूक्त तर लक्ष्मी प्राप्तीची अतिशय प्रभावशाली सेवा आहे. नवनाथ भक्तिसार पारायण ज्या घरामध्ये होतं त्या घरामध्ये जे काही दोष आहेत ते सुद्धा निघून जाऊन कठीण इच्छा पूर्ण होतात. आणि गुरुचरित्र पारायणाची ताकद तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्याच्यामुळे या सगळ्या सेवा ज्या आहेत त्या आपलं घर पूर्ण होण्यासाठी आपल्याला नक्कीच मदत करतील. तुमचे जे काही प्रॉब्लेम, जे काही पैशाचे प्रॉब्लेम असेल, इतर काही प्रॉब्लेम असतील, कागदपत्रांचे प्रॉब्लेम असतील, ज्याच्यामुळे तुमचं घर अपूर्ण राहिलेलं आहे, बांधायचं अर्धवट राहिलेलं आहे किंवा पूर्णच होत नाही आहे, काहीतरी आडफाटेमध्ये येत आहेत, ते सगळे प्रॉब्लेम दूर होतील आणि 100% 101% 6 महिन्याच्या आत तुमचं घर पूर्ण होईल असा कित्येकांचा अनुभव आहे. मी तुम्हाला शब्द देते, तुम्ही ही सेवा चालू करा फक्त. कष्टाला तुमच्या नशिबाची साथ नक्की मिळेल आणि सगळ्यात महत्त्वाचं, महाराजांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायम राहील. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. अजून काही तुमच्या शंका असतील तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.